नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मल्लिकार्जुन खरगेची तब्येत बिघडली, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेची तब्येत बिघडलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित एका सभेला संबोधित करताना खरगे हे चक्कर येऊन व्यासपीठावर कोसळले. तसेच कठुआ जिल्ह्यातील जसरोटा मतदारसंघात ही घटना घडलेली आहे. त्यानंतर त्यांना रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण सुद्धा मल्लिकार्जुन खरगेची तब्येत लवकरात लवकर चांगली व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया व पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.